आपल्या शरीरामध्ये हे विष अशा प्रकारे आपण कालवलेलं आहे सर. सर, हे विष जे आहे ना, तुम्हाला गेल्या महिन्यामध्ये, गेल्या आठवड्यामध्ये दैनिक पुण्यनगरीला किंवा त्या ठिकाणी युट्यूबवर तुम्ही बातमी वाचलेली असेल सर. आपण शेतामध्ये तुम्हाला वाटतं की मी अभिमानानं माझ्या शेतामध्ये डीएपी टाकतोय, युरिया टाकतोय. सर, आपलं शेत डीएपी खातं का हो? आपलं शेत युरिया खातं का सर? त्या शेतातलं सगळं आपण येताना आपल्या घरी घेऊन येतोय. आपलं अन्न जे आहे शेतातलं आपल्या घरात घरात येतंय सर. असंच तुम्हाला वाटलं म्हणून आमिर खाननं 9 माता भगिनी निवडल्या. 9 माता भगिनींना डिलिव्हरीसाठी त्या ठिकाणी डिलिव्हरीला आलेल्या होत्या. त्या 9 माता भगिनीला निवडलं आणि त्यांना 9व्या महिन्यामध्ये सगळं शेतातलं खाऊ घातलं सर. एक बी बाहेरचं काही खाऊ घातलं नाही, सगळं शेतातलं खाऊ घातलं. अन्न असेल, दूध असेल, काही असेल, आपल्या दूध जे आहे, ज्या वेळेस आमिर खाननं सर्वे केला, ज्यावेळेस त्या मातेची डिलिव्हरी झाली 9 महिन्याच्या नंतर सर मातेचं दूध चेक केलं. सर, आईच्या दुधा एवढं पवित्र दूध कोणतंच नाही. त्या आईचं दूध चेक केलं तर त्या दुधामध्ये एंडोसल्फान आढळलं, त्या दुधामध्ये युरिया आढळलं. सर, हा या दुधामध्ये केमिकलचं हाय प्रमाण त्या ठिकाणी कोरोजन असेल, हे सगळं आपल्या कुठे येऊ लागलंय? आपल्या पोटामध्ये येऊ लागलंय. म्हणून सुरुवातीला सर तुम्हाला वाटतं की तुमच्या बॉडीमध्ये ही जी घाण मिसळत आहे, ही तुमच्या बॉडीमधली घाण त्या ठिकाणी सुरुवातीला कॅन्सर हा कधीही पहिल्या स्टेपला कळत नाही सर, शेवटच्या स्टेपला गेल्यानंतर कॅन्सर हा कळतो. कारण एक असंच तुम्ही त्या ठिकाणी जसं ऐकत होता तसं मला त्या एका अंधुरीला मी गेला असताना तिथं एक लहान मुलगा असं 15 वर्षाचा मुलगा होता सर. 15 वर्षाचा मुलगा ऐकत आहे आणि त्याच्या वडिलांनी त्याला त्या ठिकाणी पाठवलं होतं की सरांना बोलवून घे, तुझ्या जिभेला कोणती गाठ आली आहे म्हणून बघायचं होतं. सर, ती गाठ त्यानं त्याला विचारलं मी पालकाला, सर हा काय तंबाखू खात होता का, हा सुपारी खात होता का, का दारू पित होता? त्यांनी त्या पालकांनी सांगितलं की सर ह्यानं काहीच करत नव्हता. मग ह्याला गाठ आली कशी? ज्या वेळेस सर ती गाठ मुंबईला पाठवली तर त्यावेळेस त्याचा रिपोर्ट आला, ती गाठ कॅन्सरची निघाली सर. सर, कॅन्सर हा पहिल्या स्टेपला कधीच कळत नाही. त्यावेळेस त्याच्या वडिलाच्या पायाखालची माती घसरली आणि त्यावेळेस वडिलांनी सांगितलं की सर माझ्या वयात आलेलं लेकरू आहे, याला कसंही करून वाचवा. सर, वेळ निघून गेल्यानंतर विचार करून उपयोग नाही. यामुळे जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये ते अगोदरच आहे त्याला पूर्व काळजी घेतली पाहिजे. सर, आजाराला कॅन्सरला सुरुवात कशी होते? तुमच्या शरीरामध्ये थोडंसं बीपी असेल, शुगर असेल, त्या ठिकाणी सुरुवात तुम्हाला पित्तापासून होते, डोकं दुखायला लागतं, चक्कर यायला लागते, मळमळ व्हायला लागतं, पूर्ण बॉडीमध्ये बीपी शुगर असेल, अशा प्रकारे तुमच्या बॉडीमध्ये हे घाण मिसळते सर. आता ही घाण जी मिसळलेली आहे, या मिसळलेल्या घाणीमध्ये सर या विचार करायची गोष्ट आहे, आपल्या शरीरामध्ये डॉक्टरकडे जर गेलात तर डॉक्टर अनेक आजार सांगतो, पण तुमच्या शरीरामध्ये फक्त 3 दोष आहेत. पहिला दोष वात दोष. ही घाण जर गुडघ्यामध्ये जर जाऊन साठली तर 80 प्रकारचे आजार होतात. गुडघेदुखी, मणकेदुखी, सांधेदुखी, स्पॉन्डिलिसिस आजार हे तुमच्या गुडघ्यामध्ये साठल्यामुळे होतात. जर तुमचा पित्तदोष जर बिघडला, तीनच दोष आहेत. या तीन दोषाच्या व्यतिरिक्त काहीच नाही आपल्या बॉडीमध्ये. जर पित्तदोष बिघडला, पोटाचे 40 प्रकारचे आजार होतात. पित्तदोष, कफ, पचन न होणे, गॅसेस होणे, हे सगळे पोटाचे आजार होतात. सर, तुम्ही म्हणताल मुळव्याध हा आजार खाल्ला आजार आहे, पण पहिल्याच्या काळामध्ये लोक म्हणत होते पोटाचा सगळे सगळे आजार त्या ठिकाणी पोटामुळे साफ होतात. ज्याचं पोट साफ, ज्याची लघवी साफ, ज्याची संडास साफ, त्याला सगळं काही माफ केलं जातं. म्हणून पोटाचा आजार हा जो आहे, सर्व आजाराचं माहेरघर पोट आहे. ही घाण पोटामध्ये जर साठली तर पोटाचे आजार होतात. आता ही घाण जर मेंदूमध्ये जर जाऊन साठली तर मेंदूचा आजार त्या ठिकाणी होतो, ब्रेन अटॅक येऊ शकतो. म्हणून फक्त ही घाण तुम्हाला बॉडीच्या बाहेर काढायचंय. बघा, तुम्हाला बॉडीच्या बाहेर काढण्यासाठी ही घाण सर, आज तुम्हाला लांबचं उदाहरण नाही सांगत, जवळचं तुमच्या आमचं, ज्याला पैशाला आपल्याकडं पैसे खिशामध्ये भरपूर आहेत, लाखो रुपये आपण पैशामध्ये घेऊन परत फिरतोय, पण बॉडीमधली ही घाण न काढताना ज्याला पैशाला काहीच कमी नव्हतं सर, अरबो खरबो अरबो खरबो रुपये होते. आपल्या लातूर जिल्ह्याचा आराध्य दैवत विलासराव देशमुख साहेब, काय कमी होतो साहेबाला? लाखो लोकांची रांग लावू शकले असते, डॉक्टर गोळा करू शकले असते, पण त्यांच्या बॉडीमधली ही घाण बाहेर न निघाल्यामुळं त्यांना कॅन्सरमुळे मरावं लागलं सर. आज एवढंच नाही, आपल्या अंबाजोगाईला आरोग्याच्या मंत्री होत्या, अंबाजोगाईच्या आरोग्यमंत्री डॉक्टर विमलताई मुंदडा यांच्या सुद्धा शरीरामध्ये ही घाण साठली आणि त्याच्यामुळे त्यांना आरोग्याच्या मंत्रीपदाहून सुद्धा त्या त्या ठिकाणी त्यांच्या बॉडीतली घाण न निघाल्यामुळे त्यांना जीव सोडावा लागला. सर, आपण तर आरओचं पाणी पितोय प्रत्येक जण, पण.